परिणामी कामाच्या ठिकाणी तुम्ही कधीच आनंदी राहू शकणार नाही. तुम्ही जेवढं योगदान कामाच्या ठिकाणी देणं अपेक्षित आहे ते तुम्ही कधीच देऊ शकणार नाही. त्यामुळे तुमचं काम किंवा नोकरीत तुम्ही ठप्प होऊन जाल. हळूहळू अधोगती व्हायला लागेल आणि याचा परिणाम म्हणजे तुम्हाला तुमचं काम गमवावं लागेल. लक्षात ठेवा, ज्याच्याकडे कृतज्ञता नसते त्याच्याकडून त्याच्याकडून जे आहे तेही काढून घेतलं जातं. आणि ही रियालिटी आणि ही नेहमी लक्षात ठेवायची. ज्या प्रमाणात तुम्ही कृतज्ञता व्यक्त करता अगदी तेवढ्याच प्रमाणात ती तुम्हाला परत मिळते. त्यामुळे ज्या प्रमाणात तुम्ही कृतज्ञता व्यक्त करता त्या बदल्यात जे काही तुम्हाला मिळणार आहे त्यावर तुमचंच नियंत्रण आहे. म्हणजे तुमच्याच हातात आहे की तुम्ही त्या कामाबद्दल किती कृतज्ञता व्यक्त करायची. तर तुम्ही जर एखादा उद्योग मालक असाल तर तुम्ही त्या प्रमाणात कृतज्ञता व्यक्त करता का, त्यानुसारच त्याच्यात वाढ होत जाते. म्हणजे तुम्ही जर जास्त तुमच्या व्यवसायामध्ये ग्राहकांबरोबर, तुमच्या कर्मचाऱ्यांबरोबर कृतज्ञतेने वागाल तर तुमच्या व्यवसायात भरभराट होणार. आणि जर तुम्ही चिंतेची जागा घेतली, त्याच्यामध्ये नकारात्मक घेतली, तुमच्या हाताखालचे जे लोक आहेत त्यांच्यावर तुम्ही चिडचिड करायला लागला, त्यांचा रागराग करायला लागला तर तुमच्या व्यवसायामध्ये यश नाही किंवा वाढ नाही. जर तुम्ही तुमच्या तुम्ही तुमच्या कामावर प्रेम करा, कामावर जाण्यात तुम्हाला उत्साह आणि आनंद वाटू द्या, त्या बाबतीत कोणतीही तडजोड करू नका. तुम्हाला जर सध्याच्या कामाबद्दल आस्था वाटत नसेल किंवा मला हवं तसं काम नसेल तर तुमच्या स्वप्नातलं काम मिळण्यासाठी सध्याचं जे तुमचं काम आहे त्याबद्दल कृतज्ञ राहणं आवश्यक आहे. आणि तुम्ही आज अशी कल्पना करा की एक अदृश्य व्यवस्थापक तुमच्याजवळ आहे आणि तुम्ही जे जे काही करताय, कामाबद्दलचं जे काही करताय, ज्याबद्दल तुम्ही कृतज्ञता व्यक्त करताय ते सर्व तो लिहित आहे. म्हणजे हा दृश्य व्यवस्थापक कुणाला म्हणायचं आपण? युनिव्हर्सला. कारण तुम्ही <clears throat> जे काही प्रत्येक गोष्टीबद्दल कृतज्ञता व्यक्त करताय ते युनिव्हर्सला कळतंय आणि जेव्हा ते त्याच्यापर्यंत जातं तर आपोआप त्या गोष्टीमध्ये वाढच होत जाते. तर तुमच्या कामाबद्दल जर तुम्ही कृतज्ञता व्यक्त करा तर त्याच्यामध्ये वाढच होणार आहे. कामाच्या ठिकाणी तुम्हाला कशा कशाबद्दल कृतज्ञ वाटू शकते त्या सगळ्या गोष्टींचा विचार करा. सुरुवातीला असा विचार करा की तुम्हाला काम आहे, कुणाकुणाला हेही नाही आहे. काम नसलं तर कसं होतं, ह्याचा विचार करा. आपण काहीच करत नसू तर किती आतमधून निगेटिव्हिटी येते आपल्याला, हा विचार करा. तर आज आपल्याजवळ काम आहे त्याच्याबद्दल thank you. कितीतरी लोक बेकार आहेत जे काम मिळण्यासाठी काहीही देण्यास तयार आहेत. वेळेची बचत करणारे फोन, प्रिंटर, इंटरनेट, संगणक यासारखी साधने तुम्हाला सेवा देत आहेत. तुम्ही त्यांच्याबरोबर काम ज्यांच्याबरोबर काम करता त्यांच्याबरोबर तुमची मैत्री आहे, त्यांचाही विचार करा. म्हणजे इथं जितके जितक्या म्हणजे कामावर म्हणजे इथं ॲज अ जॉबसाठीचं उदाहरण घेतलेलं आहे लेखिकेने, पण इथं आपण घरातलं काम त्याबद्दलही thank you म्हणायचं आहे. जे काही आपण काम करतोय त्या प्रत्येक कामाबद्दल thank you म्हणायचं आहे. मग ती ऑफिसमधली तुमची स्वागतिका असेल, सहाय्यक असेल, द्वा द्वारपाल असेल, महाल वाहतूकदार असेल, प्रत्येकजण तुम्हाला काहीतरी उपयोगाला येतात हे लक्षात घ्या. तुम्हाला जेव्हा पगाराचा चेक हातात मिळतो तेव्हा किती आनंद होतो तेही आठवून पहा. कामाच्या ठिकाणच्या अशा गोष्टी मनात आणा की ज्या तुमच्या आवडीच्या आहेत आणि त्या करणं तुम्हाला आवडतं. आणि तुमच्या अदृश्य मॅनेजरला सांगा की तुम्हाला ज्या प्रत्येक गोष्टीबद्दल कृतज्ञता व्यक्त करते त्याची तो नोंद करा. नोंद करा म्हणजे आपल्याला कसं लिहायचं मग, मी टिंबटिंब यासाठी कृतज्ञ आहे असं लिहायचं. तुमच्या व्यवस्थापकाला जर आढळून आलं की तुम्हाला अगदी मनापासून कृतज्ञ वाटत आहे त्या गोष्टीबद्दल, तर तो लगेचच तुमच्या कामात जादू घडवून आणणार आहे आणि त्या जादूत वाढच होत राहणार आहे. अशी शक्यता आहे की तुम्ही एका दिवसातच कामाबद्दल एवढी कृतज्ञता निर्माण कराल की परिस्थितीत लगेचच सुधारणा घडून येत असल्याचं तुम्हाला दिसून येईल. भाग्यकारक संधी अपघाताने निर्माण होत नाहीत, त्या केवळ कृतज्ञतेची जादुई शक्ती काम करू लागल्याचा परिपाक असतो. हे वाक्य खूप इम्पॉर्टंट आहे. तुमच्या आयुष्यामध्ये ज्या संधी येणार आहेत, भाग्यकारक संधी, तर त्या तुमचं लक आहे, तुमचं नशीब आहे ह्याच्यामुळं नाही येते. तर तुम्ही इथून जे विचार करताय, इथून जे तुम्ही देताय ते तुम्हाला तथास्तु म्हणतंय, त्याच्यामुळं त्या येणार आहेत. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये काय करायचं असेल तर इथं बदला, इथली सिस्टीम बदला. इथली सिस्टीम बदलली ना तर सगळं बदलणार आहे. मी आज तुम्हाला एक व्हिडिओ पाठवते, तुम्ही पाहिला नसेल तर पाहतो.
ॲज अ नुसतं ॲज अ मोटिवेशन आहे तो व्हिडिओ. ते आहे मी नंतर दीपा जे पॅरालिज ऑलिम्पिक ची आहे, दीपा मेहता, दीपा मेहतांचा व्हिडिओ बघा. त्या पॅरालिस असून त्यांनी ऑलिम्पिक अवॉर्ड्स, नॅशनल अवॉर्ड मिळवले, इंटरनॅशनल अवॉर्ड मिळवले. आणि आपण तर आपल्याजवळ इतक्या साऱ्या गोष्टी आहेत, इतकं सगळं आपण करू शकतो, तर आपण किती छोट्या छोट्या गोष्टींबद्दल घेऊन बसतो, किती छोट्या छोट्या गोष्टींबद्दल चिडचिड करत असतो, नकारात्मकता व्यक्त करत असतो. तर हे सगळं सोडायचं. आपल्याला प्रत्येक गोष्टीबद्दल इथं कृतज्ञताच व्यक्त करायची आहे, तरच तुमचं आयुष्य हे आनंदी होणार आहे. कामाच्या ठिकाणी करायची ही जादूची कृती करण्याचा दिवस आठवड्याच्या शेवटी आला तर तुम्ही कामावर जाताना त्या दिवशी याची सुरुवात करा. म्हणजे इथं काय म्हणलंय की आता तुम्ही हा अभ्यास करत असाल तर हा अभ्यास जर तुमचा मध्ये आला किंवा शेवटी आला किंवा शनिवार रविवारी आला तर तुम्ही त्या दिवशी तो अभ्यास न करता जेव्हा तुम्ही कामावरती जाणार आहे त्या त्या दिवशी तो अभ्यास करा. पण इथं मी असं म्हणेन की कामावर कशा जायचं त्या दिवशी तर ठीक आहे, पण आपण घरात जे काम करतो रोज त्या रोजच्या कामाबद्दलही thank you म्हणायचं आहे. मग ते स्वयंपाक असेल, भांडी धुणं असेल, कपडे धुणं असेल, जे काही गार्डनिंग असेल, जे तुम्ही अंगण झाडताय, जे काही काम आहे तुमचं, त्या प्रत्येक कामाबद्दल thank you म्हणायचं की हे काम मी करू शकत आहे त्याबद्दल thank you. म्हणजे हे जेव्हा तुम्ही thank you म्हणून ते काम कराल तर हे जे रोजचं रोजची रुटीनची काम आहे त्याच्यामुळे काय होत असतं, आपल्याला कंटाळा येत असतो, जाऊन येणार, रोज रोजचं धुणं, रोज रोजचीच भांडी, कंटाळा आला मला, असं जे म्हणतो आपण, हे बंद होईल आपोआप. तुम्हाला त्याच्यामध्ये इंटरेस्ट वाटेल ते काम करायला आणि ते काम इतकं सहज होईल तुम्हाला की तुमचं तुम्हालाही कळणार नाही की इतकं कसं काय छान झालं ते काम. तर आपण जी रोजची कामं करतोय त्या प्रत्येक कामाबद्दल thank you म्हणायचं आहे. आणि आजचं कृतीही करायची आहे की जे काही काम करतोय आपण, आता मी इथं हे काम करते फॉर एक्झाम्पल, तर ह्या कामाबद्दल मला काय काय लागतंय, मला आता हे जादूचं पुस्तक लागतं, त्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे. मला हा मोबाईल लागतो, त्याबद्दल मी आभारी आहे. हा माझा लॅपटॉप आहे, त्याच्याबद्दल मी आभारी आहे. पेन लागतं, त्याच्याबद्दल आभारी आहे. म्हणजे तुम्ही ज्या ज्या गोष्टींना यूज करता तुमच्या कामामध्ये त्या प्रत्येक गोष्टीबद्दल thank you म्हणायचं. तर आजचा हा लेसन हा होता की तुम्हाला प्रत्येक तुमचं जे काम आहे त्याबद्दल आभार व्यक्त करायचे आहेत.